ए कुठे चालली?
चालले माझ्या माझ्या कामाला.
तुझ्या कामाला चालले पण सांगून जात जा कुठे जायचंय तर.
काय सांगून जायचं तुम्हाला? काय संबंध? मला माझे काम पडले सांगून काय जायचं?
लय आवाजात बोलत जाऊ नको, नाव आहे तुझं.
हा मग काय करू नवरा येतं? नवरा नवऱ्याची कामं करता येतात का?
आई बापांनी ज्ञानच नाही ना दिलं.
आई बापावर जाऊ नका माझ्या, मी तुम्हाला प्रेमात सांगते.
सकाळी कुठे गेलते?
सकाळी काय सांगू काय कुठे गेलते?
हा सांग की.
हा तुम्ही लय काम करून बोंब पाडली ना दूध घालायला, तुमच्यावरच आज गेले होते. तुम्ही कुठं जाऊन बसले सकाळी? गिराईक पार दारापर्यंत आलते, मग गेले ज्याच्या त्याच्या जाऊन घरोघरी जाऊन दूध घातलं मी.
पण मी गेलो असतो ना.
गेले असते ना बारा वाजता, सकाळी सात वाजताचा टाइम दूध घालायचा, तुम्ही बारा वाजता गेले असते हाय का नाही?
बाला वाजता नाही, मला बी काळजी आहे आपली. काय
हम्म दिसली काळजी किती येते तुमच्या तोंडावरूनच. कशाला माझं डोकं खराब करता सकाळ सकाळ?
जा बाबा डोकं खात जा जा निघ.
बघा ना कामधंदा तुमचा.
तुझं डोकं खाय आलं.
ह्या माणसाच्या ना एक सुद्धा काम होईना. मोटर पाण्यात टाकून ठेवली, जोडायची कधी?
तशीच निघून आली वय. तुला बोलू वाटत नाही का माझ्या बरोबर पहिल्यासारखं?
काय काय बोलून करायची तुमच्यात? तुमच्यात बोलून फायदा काय? एक काम होतं का तुमच्याच्यानी? हा
दुसरा कोण भेटलाय काय तुला? हा
तुम्ही आहे ना नको ते बोलू नका बरं का. मी माझं बघन, मला दुसरा कोण भेटलाय का तिसरा भेटलाय, तुम्हाला काय करायची?
तुझं बघन म्हणजे आपला संसार सोडून कुठे जाते
काय आपल्या संसारात? हा काय संसारात? मी एकटीने ठेका घेतलाय काम करायचा.
काय म्हणजे?
उठ सुट का मीच आत बायचं मीच आत बायचं, तुम्ही हिंडायचं बोंबलत.
मग मी काय करतो? कुठं बोंबलं ते?
तर कशाला तोंड उचकायला लावता? तुम्हाला दूध घालणं होत नाही सकाळच्याला, तुम्ही मला सांगायला लागले का काम करून बोंब पाडता ते? नका उगाच कशाला डोक्याचा भाजी बाजार करता. आणि तशी मी तुम्हाला पूर्ण वैतागलेली, मी तुम्हाला खरंच सांगते. कशाला डोकं खायला येता?
वैतागली कशाला वैतागली ग? काय केलंय मी?
तुम तुम्हालाच काय काम करता हो तुम्ही?
किती काम करतो तुला असे बोलते तू सारखं.
काय काम? काय बोंब पाडली? मोटर जोडली, दहा दिवस झाले मोटर इथंच आहे, याच टाकीत आहे.
असू दे, नंतर बघतो मी काय.
हा असू दे, मी मोकळी ना इकडून तिकडून पाणी आणायला डोक्यावरती.
तू काम करत जा फक्त घरातली.
ठेका नाही घेतला. हा ठेकाच घेतलाय मी सगळी.
तुला बाहेरचे काम कोण सांगत?
काय बाहेर तुम्ही काय कामच काय करता तुम्ही? मला करणंच भाग आहे घरचं आणि बाहेरचं.
अख्खे काम मीच करतो, काय कोणी येत नाही.
थोबाड बघितलं का आरशात कधी? नाही तुम्ही आहे ना खरंच काहीच बोंब पाडत नाही. आणि तसं बी आहे ना मला आहे ना तुमच्या बरोबर राहायचंय ना, इतका कंटाळा आलाय ना मी सांगूच शकत नाही.
हा का आलाय कंटाळा माहिती की
काय काय माहिती तुम्हाला? हा
तुला कुठं फिराय नाही नेत म्हणून असे बोलायला लागले का?
नाही जायचं तुमच्या बरोबर फिरायला, काय गरज नाही मला तुमच्या बरोबर फिरायला जायची.
पहिल्यासारखं तुझं माझ्यावर लक्षच नाही,
काय करू तुमच्यावर लक्ष देऊन? आणि मला आहे ना तुमच्या बरोबर राहायचंच लय कंटाळा आलेला आहे. मला राहायचंच नाही तुमच्या बरोबर.
कळायचं नाही.
नाही राहायचं मला. काय करू राहून तुमच्यात?
काय कमी आहे माझ्यात इतकी? सारखी कालची कमी कमी काय
काहीच नाही तुमच्यात, काहीच नाही तुमच्यात. कमी असायला पण काहीतरी असावं लागतं. तुमच्यात काहीच नाहीये. कमी तर लय लांबची गोष्ट आली. हाय हेच होत नाही तुमच्याच्यानी, तुम्ही लागले सांगायला.
काय होत नाही म्हणजे मी काय मर्द नाही बाय वय? हा काय बोलायला लागली?
ते नका सांगू, ते नका, ते तुम्ही सांगूच नका, तुम्ही राहू द्या. तुम्हाला एक काम कसलीच काम होत नाही तुमच्याच्यानी. मला आहे ना खरंच आहे ना असं शीण आलाय ना, खरंच असं तुमच्यात राहूच वाटत नाही.
सीन आलाय ना जागरी सास
जा म्हणजे मी तुम्हाला सांगू का, मी आता नव्हते सांगणार, मी डायरेक्ट कागद घेऊन येणार होते. मी मला आहे ना तुम्हाला सोड चिठ्ठी द्यायची, मला राहायचं.
त्याला जायचंय.
हा द्यायची मला तुम्हाला सोड चिठ्ठी द्यायची.
का द्यायचंय त्याला? म्हणजे दुसरा कोण भेटलाय काय तुला?
नाही राहायचं तुम. हा भेटलाय दुसरा.
कोण भेटलाय मला सांग की.
काय करायचं तुम्हाला?
कोण आहे ते? नाव सांग त्याचं.
काय करायची काय? मी माझं बघन.
माझं बघन मग मी कोण आहे तुझं?
मग कोण नाही माझा. मी तुम्हाला सांगितलं ना आज उद्या तुम्हाला.
उलट बोलू नको, एकच टाकीन मार खाऊन घेईन.
हा मी बरी मार खाऊन घेईन. मी तुम्हाला सांगितलं ना तुम्हाला आज संध्याकाळी कागद येते आणि मला राहायचंच नाही, मला तुम्हाला सोड चिठ्ठी द्यायची. तुम्ही तुमचा गोळ घाला.
मी बी तुझ्या मागच येणार, तुझा अचिन तिकडे येणार मी.
का माझा का माझ्या मागं येणार?
कुठं बी जा.
का माझ्या मागं येणार? ही वड काय
का नवरा आहे हक्काचा, तुला लाज लाज नाही, खरंच नाही.
काय लाज लज्जा नाही राहायचं मला आहे ना तुमच्या असल्या स्वभावाचाच वैताग आला.
काय ग तुझं? हा
तुम्ही आहे ना मला राहायचंच नाही, मी आताच निघून जाणार आहे.
जायचं ना तुला, जायचंय ना तिकडे जा, पण मी बी तुझ्या माग नाही आलो ना तिथून बोल. किलन थांब, तुला थांब म्हणतोय ना.
तुम्हाला सांगितलं ना माझ्या मागे येऊ नका.
तुझ्या मला माझा घसा फाटला सारखं बोंबलत बोंबलत माग हिंडायचं म्हणजे काय? थांब म्हणतोय ना.
आई ए आई,
ए किती हक्का मारतो मी. हा
तुम्हाला समजतं का सांगितलेलं? आई बाहेर ये.
का गं आले?
का ग आली नाही? तू यांना समजून सांग जरा तुझ्या भाषेत.
काय करते ती?
काय करतात म्हणजे मरणाचा वैताग आणून सोडलाय. मी यांना सांगितलेलं आहे मला यांच्या बरोबर राहायचं नाही, तू समजून सांग, नाही राहायचं मला.
सांगते समजून, पण तू एवढी का पार अलीकडच्या पायरी हो इकडे काय
का आली?
मामी मामी तुम्हाला माहिती किती सुखात ठेवतो, आणि हिला काय झालं यायला? हा
का गं तसं?
आई काही सुखात ठेवत नाही, तू उगाच त्यांचं काय ऐकू नको. त्यांच्याच्यानी काही काम होत नाही. मी एकटीने ठेका घेतलाय का सगळं करायचं? माणूस नुसतं खातं पेतन जातं बोंबलत.
गलत नाही बाहेर निघत नाही आणि सांगते तुम्हाला काय हे काम करते ते काम.
अगं नेमकं ऐकू कोणाचं? पाहुण्याचं ऐकायचं का तुझं ऐकायचं? तू कतई कडे आहे ना
तुझ्या पोटची पोर मीच आहे ना, मग माझ्यावर विश्वास ठेव ना. गावातल्यांना जाऊन विचार मी किती काम करते किती नाही ते. ह्या माणसाने दूध घालायचं तर सकाळी मी दूध घालायला गेले होते, सकाळी सात वाजता याची त्याची दारं पुजायला मी.
दाऱ्या दुर्या गुतला असं.
काय नाही दाऱ्या दुऱ्यावर गुतलं, मित्रांबरोबर हिंडत होतं गावभर. तू नको त्यांची क्यू करू. आणि मी काय ठेका घेतलाय का हाणत्यात मारत्यात? मी काय कवर सहन करू ग?
नेमकं कुणाचं ऐकावं ग, ह्या पाहुण्याचं का तुझं?
ही काही म्हणायला लागली, तिला माझ्या पशी राहायचं नाही म्हणून असं करायला लागली.
मग मी तेच सांगते एवढ्या वेळचं, मला नाहीच राहायचं तुमच्यापाशी, वैताग आलाय मला राहून तुमच्यापाशी. आणि सारखा माणूस संशय घेतोय माझ्यावरती, मग काय करायचं मी?
संशय बिवशय घेत नाही, सारखी कुठं बी हिंडती म्हणल्यावर घेणार ना
कुठं कुठं हिंडती कुठं म्हणजे काम धंदा तुमच्यावरचा मलाच करावा लागतोय.
काम धंदा.
काय कारच आहे बाई ह्यो कालवा.
मी
अ, काय दाजी कधी आले? राम राम.
आताच आलो.
काय नको, काय त्या दाजीला नको राम राम करू तू, राहू दे. काय नाही तुझा दाजी बिजी, मला सोड चिठ्ठी पाहिजे त्याच्याकडून.
अ, भांडलं बिंडलं काय तुम्ही?
अरे दाद्या तो माणूस उठता बसता माझ्यावर संशय घेतलो. घरातलं काडीचं काम करत नाही तो, सगळं काम घरातलं बाहेरचं मलाच करावं लागतं, त्याच्यात हाणतोय बी मला.
काय काम करायला लागतं का तुला?
काय काम केलं नाही हो मी?
लय बोलत जाऊ नको, काय ऐकून घेतोय तवर घेतो.
मला त्याच्या बरोबर राहायचं.
सांग तिला.
आपण एवढं काय तुम्ही
मला राहायचं नाही, तू मी कुणाचंच ऐकणार नाही, मला नका समजून सांगू.
लायचं नाही म्हणजे मी बी इथून जात नसतो.
नका जाऊ, आमच्या घरची कामं करायला राहा, रोजानी राहा, देऊ तुम्हाला दोनशे दोनशे रुपये.
काय सांगा सासूबाई,
काय नाही सासूबाई नाही म्हणायचं. मी सांगितलं ना आज संध्याकाळी कागदपत्र येते, मला सोडचिठ्ठी पाहिजे, मला सोडचिठ्ठी पाहिजे, मला काय राहायचं नाही यांच्यात.
काय म्हणायला लागले ती
अगं का पण हं.
सासूबाई? सूरज चव्हाण संशय घेईन का नाही? सारखे गुलू गुलू फोनवर बोलते कोणा बरोबर.
हा?
मग
माझ्या घरच्यांच्या उगा मनात नको ते घालू नका बरं का तुम्ही.
मनात म्हणजे तशी वागती तू म्हणून घालतोय मनात.
मग ये धर माझा मोबाईल धर आणि त्याच्यात बघ, माझ्या मैत्रिणींबरोबर बोलते, आता फोन कर आणि त्यांना विचार.
बघ कलन तुझी बाई बहीण नकलाची किती.
नको ते शब्द उगाच वापरायचे नाही माझ्याबद्दल, मी शिस्तीत सांगून ठेवते तुमचं.
शिस्ती सांगते, काय सांगते सांग.
मग काय सांगते म्हणजे?
सांगा नाही, पण ती फोनवर बोलत मैत्रीण म्हणली ना, ती मैत्रीण बरोबर बोलत असेल.
मैथिलीन बेथिलीन नाही, कोण सरपंच येते काय माहित त्याचं नाव मी वाचलंय.
माझी मैत्रीण सरपंच नसू शकते का? तू बी काय लगेच आगो बाया, जरा तरी पोरीवर विश्वास ठेव ना.
आता काय काय करायचंच वाटा केला बाय तुम्ही एक एक माड्याला.
घ्या पोलीचीच बाजू गॅस जावाय कशाला जखमा आलाय आलाय का इथं? हा?
अहो पण आम्ही नीट समजून सांगतो, तुम्ही दोघांनी ऐकून घ्या, नाही तर मग तुमचंच चालू द्या, आम्ही जातो निघून.
नाही तुला बहिणीची बहिणीची माया येते ना, जवळ घ्यायचं. कोकोच बाल आहे तुझं, तुला चापटला पाहिजे.
अय माझा भाऊ आहे, नीट बोलायचं शिस्तीत.
नीट बोलायचं काय बघ चापटीन मग मी नाही बघणार तुझ्या आईन भाऊ.
मग काय चापटीन घे,
दाजी
अगो बाया,
इथं असा रुबाब करतात, घरी कसं करत असत्यान मला.
नीट नीट बोला जरा दाजी बर का.
ए ए शांत, तुझी बहीण नीट बोलते का मला?
आणि नीट बहीण बोल.
जेवाय घालत नाही नीट टायमिंगला.
जेवाय तो काय बारीक बाळ आहे का तुम्ही? जेवाय घालत नाही. अहो कुत्र्या मांजरा ठीक आहे, तुम्हाला काय जीव घालायचंय? हाताने घेऊन खातायत नाही का तुम्हाला?
आता नाही कवल खायचं
असली भाषा वाप असली भाषा वापरल्यावर तुम्हाला जेवाय देणार आहे कधी? हा काय दाजी जरा नीट वागा माणसागत, काय अवतार बी केलाय, काय बोलताय तुम्ही?
नको सांग तू. अरे भावा नग्न झालं तेव्हा अवतार नाही का बघितला? कसला कॉमलाय आता तर पाहिलाय असला हँडसम चॉकलेट झालोय त्याला तुला बघवत नाही माझं काय.
अहो चॉकलेट बिकलेट तेव्हा कॉलेजला होता म्हणून म्हणलं असं बुवा ठीक आहे, आता तरी सुधारण जरा. दोन पोरांचा बाप होता ना, उद्या पोरांच्या शेंड्या बांधायच्या, तुम्ही शेंड्या बांधून हिंडताय.
पोलांचं काय सांगू नको, तुझ्या बहिणीचं गुण बघ आता.
अहो, बहिणीचं काय तुम्हाला चांगलं सांगतोय मी, जरा नीट राहावा दाजी, काय करताय तुम्ही असं?
आता लीट नाही काय केलंय मी?
आणि नीट राहिलं म्हणजे भांडणं काय करताय, कपडा असं याडेवानी राहताय तुम्ही.
नीट वागा नाही नीट
हे बघ, समजून जरी सांगितलं ना त्यांना त्यांची चूक दिसत नाही. मी सरळ सोपं सांगते, कशाला माझ्या डोक्याला रोजची तू बनबन ठेवतो? तुला असं वाटत नाही की मी सुखाने राहावं? नाही राहायचं मला त्याच्यापाशी, कशाला तुम्हाला तिकडे चिटकवायचं बघतोय?
सांगा सासूबाई,
सांगा म्हणजे काय सांगा?
काय सांगू आता, काय ऐका
तुम्ही आमच्या पेक्षा मोठे आहे, तुम्ही सांगा आता काय करायचं.
आता चूक तिची बी दाखवतात, तुमची दाखवतात, मला काय कळा ना तुमचं काय चाललंय ती.
ते बहिणीला लय बोल, भावाला लय बोलते ना,
हा बोलते ना.
मग तिचंच ऐकतात.
माझी चूकच नाहीये म्हणून बोलते भावाला, म्हणून मी हक्काने सांगते चूक नाही माझी, मी काय ऐकू? हे बघ मी काय सांगते, माझा सरळ सरळ निर्णय सांगितलाय ना, नाही राहायचं मला यांच्या बरोबर तर संपला, नाही राहायचं.
तुला नाही ना लायचं? तुला काय इतकं सोनं लागलं काय? हा तुझ्यापेक्षा सुंदर बायको आणीन मी.
हम्म. जा बघ ते भेटती का बघा, जा निघा.
वीस टिका म्हणजे
मग
असं कुठं झालंय का आता? पहिली भेटली मला, दुसरी बी भेटेन की.
काय नाही भेटत, एकच बळच भेटली ती बी नांदाना त्यांच्यापाशी.
एकच नाही, लय छप्पन अशा माग लागलेत काय.
हा शपथ.
छप्पन ना, मग त्या छप्पन मधली एक करा, निघा.
तू इथं आले ना आता इथंच राहा, मी बी येत नसतो न्यायला काय.
गरज बी नाही येऊ.
कवल सांभाळतात ना तुझा आई बाप, तुझा भाऊ येऊ कोणाचा बिचाराला, त्याला तर असं आणतो येतो आमच्या इकडं.
होय निघा.
दाजी जपून जा बरं का घरी.